हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला कंटेंट कळालाच असेल की आजचं आपलं कंटेंट काय आहे. तर हे आहे शेण. सो आज आपण ना शेणाबद्दलच बघणार आहोत आणि कोकणामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला जातो. मुळात सांगायचं झालं तर कोकणामध्ये गाई गुरं खूप मोठ्या प्रमाणात पाळली जातात. त्याच्यामुळे शेण हे असतं, म्हणजे गाई गुरं म्हणण्यापेक्षा म्हशीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाळल्या जातात. तर त्याचं जे शेण असतं ते वेगवेगळ्या पद्धतीने वापरलं जातं. जसं की आता हे शेण जे ते आणलेलं आहे तर हे सारवायला आणलेलं आहे. आणि कोकणामध्ये आता तुम्ही जर बघायला गेलात तर क्वचित कुठेतरी आता गुरं राहिली आहेत. गुरं पण फार कमी आहेत, पण आहेत, असं नाही की अगदीच नाही आहेत असं, पण खूप जे प्रमाण जे आधी होतं ते फार आता कमी झालं आहे. त्याच्यामुळे हे जे शेण आणलेलं आहे ते आता सारवायला आणलेलं आहे. सो मोस्टली जे काही आपले घरातले जमिनी असतील किंवा बाजूचा परिसर असेल तर ते सारवण्यासाठी मोस्टली या शेणाचा उपयोग केला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती असेल घाटावर वगैरे खूप मोठ्या प्रमाणात तिकडे गुरं वगैरे हे केली जातात, पाळली जातात, गाई पाळली जातात. तर तिकडे ते जे शेण असतं त्या शेणाचे खूप काही फायदे आहेत, ज्याच्यामुळे त्यांना त्यातून रोजगार मिळतो, त्यातून त्यांना पैसे मिळतात. तर ते शेणसुद्धा विकले जातात. म्हणजे ते शेणाचे असे पातळ असे आपलं करतात आणि थापून ठेवतात. सो त्यांना काहीतरी म्हणतसुद्धा असतील, एवढं मला नाही त्यातलं माहिती, पण ते सुद्धा करून ते विकले जातात किंवा घरी चूल वगैरे पण पेटवली जाते त्याच्याने. तर अशा पद्धतीने ह्या शेणाचा वापर केला जातो. आता हे मी सांगितलं घाटावरचं, पण आपल्याकडे काय केलं जातं, आपल्याकडे जे सण असेल खूप म्हणजे जे सण असतात, गणपती असेल, गौरी असेल, त्याच्यानंतर आता आपला मार्गशीर्ष, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेणाचा वापर केला जातो. आणि ह्या शेण म्हणजे शेणाचा वापर म्हणजे असा केला जातो की जे आपलं परिसर आहे, आजूबाजूचा जो अंगण असेल, आपल्या काही जी जुनी घरे आहेत त्यांच्या जमिनी असतात, त्या जमिनी सारवायला ह्याचा वापर केला जातो. आणि ज्या घरातल्या ज्या जमिनी असतात सो त्या हाताने सारवल्या जातात आणि जे बाहेर अंगण वगैरे असतं ते आपल्या झाडूने सारवलं जातं. तर अशा पद्धतीने ह्याचासुद्धा वापर केला जातो. तर हा वापर आपल्या घरासाठी झाला, आपल्या आजूबाजूच्या परिसरासाठी झाला. आता दुसरं म्हणजे झाडांसाठी. झाडांसाठी ह्याचं खत पण खूप मोठ्या प्रमाणात केलं जातं, मोठ्या प्रमाणात केलं जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आमची आता गुरं नाही आहेत, आमचीसुद्धा गुरं होती. तर मग शेणखळी असायची, मग त्याच्यामध्ये ते रोज शेण हे करून साठवलं जायचं. आणि नंतर मग शेणखत जे शेणखळी असते, असं खड्डा असतो, त्या खड्ड्यामध्ये हे स्टोअर केलं जातं शेण. आणि त्या खड्ड्यातून नंतर मग काढून मग ते शेण सुकवलं जातं आणि ते शेण आपल्या शेतीसाठी वापरलं जातं. म्हणजे जे आपण जे शेत करतो, म्हणजे भाजावण करतो त्यासाठी. अशी पण एक पद्धत आहे, अजूनही लोकं करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यापासून शेणखतसुद्धा बनवलं जातं. ह्याच्यापासून सुकवलं जातं आणि नंतर त्याच्या थोडी पावडर वगैरे केली जाते, थोडं हे केलं जातं, चेचलं जातं आणि ती पावडर करून आपण आपल्या झाडांनासुद्धा घालू शकतो. ते एक शेणखत असतं, एकदम ऑर्गॅनिक, प्युअर ऑर्गॅनिक, फक्त सुकवायचं आहे.
तर अशा पद्धतीने सुद्धा कोकणामध्ये ह्या शेणाचा वापर केला जातो. आणि तुम्हाला दुसरं सांगायचं म्हणजे जे हे शेण असतं ते तुम्ही साधं जरी झाडांच्या मुदात वगैरे टाकलत ना तरी त्यातून त्यांना खूप सारं जोर वगैरे मिळतो आणि खूप चांगली झाडं होतात. तुम्ही साधं आपल्या घराच्या साईडला वगैरे झाडं असतात, त्या झाडांमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने ह्या शेणाचा वापर केला जातो. भरपूर फायदे आहेत शेणाचे. आणि आजकाल कोकणामध्ये विकत शेण मिळतं, कारण की आता गुरं फार कमी असल्यामुळे ज्यांच्याकडे आहेत ते लोकं टोपलीवरती 20 रुपये, 30 रुपये जसं काही शेण असेल त्याच्यानुसार ते त्याच्यावरती हे लावतात पैसे आणि तसे देतात. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये आमच्याकडे ह्या साईडला म्हणजे कोकणामध्ये विकलंसुद्धा जातं शेण. पण आता ओळखीचे वगैरे असल्यामुळे ते लोकं सहज देतात किंवा मग बाहेरून विकत वगैरे आणावं लागतं. जे ब्राह्मण लोकं वगैरे आहेत ते लोकं विकत वगैरे देतात, त्यामुळे विकत घ्यावं लागतं शेण. सो शेणालासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि आता कसं झालं आहे, शेती बरेच लोकं करतात पण गुरं नाही काय नाही, त्याच्यामुळे जे शेण लागतं, शेणखत लागतं आपल्या भाज्यांसाठी, तर त्यासाठी मग ते सुकवलेलं जे शेण असतं ते विकत घ्यावं लागतं. सो अशा पद्धतीने शेणाचे खूप मोठे फायदे आहेत. आणि धुरिंडी वगैरे आपण करतो तर त्याच्यामध्ये पण आपण हे टाकतो सुकवलेलं शेण. तर आता हे ना थोडं वरून सुकलं आहे, कारण की हे आणून ठेवलेलं बराच वेळ झाला आहे, पण हे आता उद्या आपण हे सारवणारा वापरणार आहात. सो एकदम प्युअर आहे आणि मस्त असं आहे. हे बघा, आतून थोडं ओलं आहे, आतून ओलं आहे, फक्त वरून ते एकदम थोडं कडक कडक झालं, कारण की त्यांना वारा वगैरे लागला ना, सो त्याच्यामध्ये वारंगलं आहे, त्याच्यामुळे थोडं ते कडक झालं आहे. सो अशा पद्धतीने कोकणामध्ये या शेणाचा वापर केला जातो. झाडांपासून आपल्या आजूबाजूचा परिसर पण त्याच्याने सारवला जातो. परत जे खत असतं त्या खतामध्ये सुद्धा ह्याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आपल्याकडे नारळ, पोपळी वगैरे लावली जातात तेव्हा हे जास्तीत जास्त शेणखत वापरलं जातं, कारण की हे प्युअर असतं आणि त्यातून झाडाला चांगली ऊर्जा मिळते आणि झाड आपलं खूप चांगलं होतं. तर पोपळी असेल, माड असेल तर तेव्हा हे खत वापरलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे ना आता तुम्हाला जास्ती कुठे बघायला पण मिळणार नाही शेत, म्हणजे गुरंच तुम्हाला बघायला मिळणार, कारण की जो तो गुरं वगैरे विकतो आहे आणि मग हे असं बघायला मिळत नाही. पण काही काही लोकांनी अजून पण कोकणामध्ये गुरं, कारण त्यांची जी हौस असते त्याच्यामुळे ते गुरं वगैरे अजून पाळतात. त्यातून त्यांना रोज म्हणजे त्यातून त्यांना खूप फायदासुद्धा आहे. म्हणजे गाई वगैरे पाळतात, त्यातून दूध वगैरे मिळतं. आणि सो अशा पद्धतीने शेणाचे फायदे आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा हे घेऊन म्हणजे ह्याचं जास्तीत जास्त उपयोग करून मस्त आपलं अंगण सजवू शकता, सारवू शकता. सारवण्यात पण एक मजा आहे आणि खूप आधीपासून चालत आलेली ही परंपरा आहे. शेणाचं सारवण घराच्या अंगणात असतं, तुम्हाला बघायला मिळेल. कोकणात आलं ना तर तुम्हाला बघायला मिळेल. आता तर मार्गशीर्ष वगैरे चालू आहे आणि आपल्याकडे सण वगैरे असतात तेव्हा तर जो मोठ्या प्रमाणात आपले सगळं सारवलेलं असतं अंगणसुद्धा. आणि आता तर लग्नांचा सीझन आहे, सो लग्नांमध्ये तर सारवण खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्याच्यामुळे ह्या शेणाला खूप महत्त्व आहे आणि त्याचे खूप फायदेसुद्धा आहेत आणि खूप चांगले फायदे आहेत, एकदम ऑर्गॅनिक फायदे आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आता इथे थांबते. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. सो आता इथे थांबते. Bye bye.